मोठं व्हायचं आणि यशस्वी व्हायचंय तर अपमान गिळायला शिका. उद्या मोठे व्हाल तेव्हा हीच अपमान करणारी लोकं स्वतःचा मान वाढवण्यासाठी तुमची ओळख सांगतील. छत्री पावसाला थांबवू शकत नाही. छत्री पावसाला थांबवू शकत नाही, पण पावसात थांबण्याचे धाडस नक्की देऊ शकते. तसेच आत्मविश्वास यशस्वी होण्याची खात्री देऊ शकत नाही, पण संघर्ष करण्याची प्रेरणा नक्की देऊ शकतो. जगावे तर छत्रपती शिवाजी महाराजांसारखे. जगावे तर छत्रपती शिवाजी महाराजांसारखे. शत्रू कोणीही असो, कितीही मोठा असो, कितीही बलवान असो, त्याला बिनधास्त सामोरे जायचे आणि आपला विजय हासिल करायचा. चांगल्या हृदयाने खूप नाती बनतात. चांगल्या हृदयाने खूप नाती बनतात आणि चांगल्या स्वभावाने ही नाती जन्मभर टिकून राहतात. अभिमन्यूची एक गोष्ट मनाला खूप भावूक बनवून जाते. अभिमन्यूची एक गोष्ट मनाला खूप भावूक बनवून जाते, ती म्हणजे हिमतीने हारा, पण कधी हिंमत हरू नका. समजवण्यापेक्षा समजून घेण्यामध्ये खरी परीक्षा असते. समजवण्यापेक्षा समजून घेण्यामध्ये खरी परीक्षा असते. कारण समजण्यासाठी अनुभवाचा कस लागतो, तर समजून घेण्यासाठी मनाचा मोठेपणा लागतो. जगा, जगा इतकं की आयुष्य कमी पडेल. हसा इतकं की आनंद कमी पडेल. काही मिळाले तर नशिबाचा खेळ आहे, पण प्रयत्न इतके करा की परमेश्वराला देणे भागच पडेल. जी व्यक्ती तुमच्या प्रगतीवर जळते, जी व्यक्ती तुमच्या प्रगतीवर जळते त्याचा तिरस्कार कधीच करू नका, कारण ती व्यक्ती स्वतःपेक्षा तुम्हाला उत्कृष्ट व्यक्ती समजून जळत असते. न हरता, न थकता, न थांबता, न हरता, न थकता, न थांबता प्रयत्न करण्यासमोर कधी कधी नशीबसुद्धा हरतं. आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांना, आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय चांगल्या दिवसाची किंमत कळत नाही. तुम्ही ठरवलेल्या ध्येयांवर लोक हसत असतील तर तुमची ध्येय खूपच लहान आहेत हे लक्षात घ्या. तुम्हाला तुमचे ध्येय गाठायचे असेल तर, तुम्हाला तुमचे ध्येय गाठायचे असेल तर तुमच्यावर भुंकणाऱ्या प्रत्येक कुत्र्यांवर थांबून दगड मारण्यापेक्षा नेहमी बिस्किट जवळ बाळगा आणि पुढे चालत राहा. धन्यवाद.